तर इथे मांदेली मच्छी आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला मॅरिनेशनसाठी मसाला लावून घेऊया. प्रमाणे आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे मीठ. मीठ आणि हळदीने काय होतं, आपण जरी 2-3 दिवस मच्छी ठेवली ना फ्रीजमध्ये तरी मच्छीचा वास येत नाही. त्यामुळे मी इथे नेहमी मच्छीला मीठ आणि हळद लावून ठेवते. आता आपण ॲड करून घेऊया हळद. मांदेलीचं हिरव्या मिरचीत कालवण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे सगळ्यात जास्त हिरवी मिरची, ओलं खोबरं, कोथिंबीर, जिरं, हळद आणि लसूण. जेवढं तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट तुम्ही हिरवी मिरची ॲड करू शकता. तर आता हे सर्व मसाला आपण वाटून घेऊया. तर इथं आपण मसाला वाटून घेतलेला आहे एकदम बारीक आणि अर्धा मसाला मी इथं पाण्यामध्ये असं मिक्स करून घेतलेला आहे. आपण इथे ठेवलेला आहे टोप. आता टोप गरम झालेला आपण यामध्ये ॲड करून घेऊया तेल. तेल गरम झालेलं आहे, ॲड करून घेऊया कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे, आपण टमाटर ॲड करून घेऊया. तर यामध्ये मी ॲड करत आहे 1 चमचा मीठ. मीठ काळजीपूर्वक टाकायचं आहे कारण मॅरिनेशनसाठी पण आपण मीठ यूज केलेलं आहे. आता टमाटर सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे टमाटर सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण ॲड करून घेऊया घाटी मसाला. इथे आपण हिरव्या मिरचीत कालवण करतोय त्यामुळे घाटी मसाला मी फक्त 1.5 चमचा वापरणार आहे. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया आपण जो हिरवा मसाला केलेला होता तो ॲड करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया मसाला. मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया मांदेली मॅरिनेशनवाली. हां, तर आता आपण याला जास्त आपण हलवायचं नाही, मिक्स नाही करायचं, कारण मांदेली आहेत ना त्या चिंध्या चिंध्या होतील म्हणून. तर आता आपण झाकण लावून ठेवूया. मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढूया. तर मच्छी परत एकदा आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघतच असाल अशी अशी बघा मच्छी तुटते, त्यामुळे सारखं आपल्याला इथं हलवायचं नाही. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया पाणी मसाल्याचं. तर ही जी मच्छी आहे मांदेली मच्छी एका उकळीमध्ये शिजून जाते. तर आपण एक उकळीची वाट बघूया. ते कालवणाला उकळी आलेली आहे. आपलं इथे कालवण झालेलं आहे. मांदेली बघा शिजलेली आहे मस्तपैकी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.